आता बातमी आहे कोकणवासियांची चिंता वाढवणारी. हापूस आंब्यावर आता गुजरातनं दावा केलाय. भारतीयांच्याच नव्हे तर जगभरातील खवय्यांना हापूसची गोडी लागली आहे, पण याच कोकण हापूसवर आता गुजरातनं दावा केलाय. गुजरातनं वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकनाची मागणी केली आहे. त्यामुळे कोकणातील आंबा बागायतदारांची चिंता वाढली आहे. दोन हजार अठरा मध्ये मिळालेल्या मानांकनामुळे कोकण हापूसला सुरक्षित बाजारपेठ मिळाली होती आणि नवीन दाव्यांमुळे आता आर्थिक नुकसान होण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. दरम्यान हापूस आंब्यावर गुजरातनं दावा केल्यामुळे कोकणातील आंबा बागायतदार चांगलाच आक्रमक झालाय. कोणी हापूसची ओळख पुसण्याचा प्रयत्न केला तर सहन करणार नाही, थेट कोर्टात जाऊ असा इशाराही त्यांनी दिलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनायक वंजारे यांनी. पाहूया.
हा खरा म्हणजे आमच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे. हा वलसाड आंबा आहे, हा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे चुकीचं प्रमाण होऊ येऊ शकतं. आम्ही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याच्याप्रमाणे वलसाड आंबा जो काय आहे तो रत्ना आपल्या त्यांच्या गुजरातमध्ये आहे, तर त्याच नावाने त्यांनी चालवावा आणि हापूस आंबा आहे हा आमचा सिंधुदुर्गच्या प्रमाणे चालेल. याच्यावरती कुठल्याही प्रकारचा आमच्यावर अन्याय केला तर आम्ही त्याच्यावरती खपून घेणार नाही.
याची बरोबरी कुठेच होऊ शकत नाही आणि त्याची चव वेगळी आहे. आमच्या शेतकऱ्यावर तर अन्याय आज होतोच आहे, कारण मुंबईमध्ये भैया लोक इकडे नव्वद टक्के कर्नाटकचा आंबा हा Devgad हापूस म्हणून फसवून विकतच आहेत आणि अशा तऱ्हेचं वलसाड गुजरात वगैरे जर त्याच्यामध्ये जर या ठिकाणी आज इन्क्लूड झालं तर या ठिकाणी आज खूप मोठा अन्याय होईल. आज या माध्यमातून या ठिकाणी त्याला आमचा क शेतकरी सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातला शेतकरी आंबा उत्पादक जो शेतकरी आहे हा कडाडून विरोध करेल आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी ह्या बलसाड आणि सुरत वगैरे ह्या ज्या काही या ठिकाणी त्यांचे प्रयत्न विद्यापीठांचे चाललेत त्याला कडाडून विरोध केला पाहिजे आणि आम्ही ते करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.